आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. शालेय साहित्य वाटपाने फुलवला ज्ञानाचा अंकुर. अंकुर ग्रुप सांगलीचा स्तुत्य उपक्रम. जत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा खैराव येथील इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना अंकुर ग्रुप मित्रपरिवार सांगली यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी म्हणून आज इयत्ता पहिलीच्या मुलांना पाटी पेन्सिल तर दुसरी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना वही, पेन, कंपास पेटी हे शैक्षणिक साहित्य वाटप केले आहे. या साहित्याचा निश्चितच मुलांना फायदा होईल असे मत प्रभारी मुख्याध्यापक सुभाष जाधव यांनी मांडले. तर अंकुर ग्रुपचे प्रतिनिधी प्रकाश कोळेकर, जगन्नाथ डायगंडे यांनी मुलांना शैक्षणिक साहित्य कशा प्रकारे वापरावे तसेच दिलेल्या साहित्याचा विद्यार्थ्यांनी चांगला वापर करून चांगले शिक्षण घ्यावे असे मार्गदर्शन केले. अंकुर ग्रुप मित्रपरिवार या पुढील येणाऱ्या काळातही शैक्षणिक साहित्य वाटणार आहे. यावेळी प्रभारी मुख्याध्यापक सुभाष जाधव, शिक्षक भालचंद्र गडदे, भारत क्षीरसागर, दत्तात्रय साळे, राखी घोडके, कोंडीबा घुटुकडे, विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.